ऐकणारे देव त्या प्रल्हादाला कडेवरती घेतलं, नवे नवे स्वतःच्या जिभेनं चाटू लागले, प्रेम करू लागले देव. कोणावरती? प्रल्हादावरती. सोडिला संसार, इथं ती माया लावा, माया तयावरी फार प्रेम करू लागले देव, चाटू लागले स्वतःच्या जिभेनं नृसिंहाचा अवतार आणि स्वतःच्या जिभेनं त्या प्रल्हादाला चाटू लागले. सगळे देवादिक पाहत होते, इंद्र पाहत होता, म्हटले आम्ही एवढे जवळचे देवाचे, शंकर भगवान पाहत होते एवढे आम्ही जवळचे, पण कधी देवानं आम्हाला असं चाटलं नाही. नवे नवे स्वतःची पत्नी सुद्धा म्हणते, अरे सगळं प्रेम देवाचं पाहिलं पण असं प्रेम देवाचं मी पाहिलं नाही. माया तयावरी फार प्रल्हादे जनक बिभीषण बंधू. तुम्ही म्हणाल बिभीषणावरती कुठं प्रेम केलं? ज्यावेळेस हनुमंतराय बिभीषणाला घेऊन येतात आणि बिभीषणाला घेऊन आल्यानंतर हो रामप्रभूच्या समोर उभे करतात. कोण म्हटले हे? हे रावणाचे भाऊ, रावणाचे भाऊ बिभीषण. बिभीषण रावणाचे भाऊ शब्द ऐकला की सगळेच वानर सेना धावून तुटून पडली. म्हटले ह्या रावणाचा भाऊ आपल्या शत्रूचा भाऊ आहे, मारायसाठी धावून तुटून पडली. पण त्यावेळेस रामप्रभून दिलेलं उत्तर फार गोड होतं. रामप्रभू म्हटले, अरे आपला शत्रूचा भाऊ जरी असला ना तो आज आपल्याला शरण आलाय आणि जो व्यक्ती शरण येतो त्याला मरण द्यायचं नाही. त्याच ठिकाणी त्या बिभीषणाचं, रावणाचा हो जी लंका आहे, लंकेचा राजा रावण होता, पण ज्यावेळेस बिभीषण जवळ आला, जवळ आल्यानंतर सगळ्यांनी विचारलं, अहो तो शरण आलाय म्हणून तुम्ही त्याला मरण देत नाही, ठीक आहे, आणि जर उद्या रावण शरण आला तर काय कराल? म्हटले काय आहे तुमच्याकडे? अरे रावण जर आला तर म्हटले मी माझ्या अयोध्या नगरीचा राजा मी रावणाला करल, तो फक्त मला शरण आला पाहिजे. शत्रूनं सुद्धा शरण यावं आणि देवावरती देवानं त्याच्यावरती प्रेम करावं. बिभीषणाला लंकेचा राजा म्हणून घोषित केलं. बिभीषण बंधू राज्यमाता निंदो भरते केले, भरताला सुद्धा प्रेम केलं. म्हणून तुकोबाराय सांगतात, सोडिला संसार माया तयावरी फार. मग आपण हा संसार टाकू शकत नाही. आता व्याकरणदृष्ट्या विचार करा, संसारातली सुई सुद्धा किंवा एखादी महिला असती भांडे घासत असताना कावळ्यानं एखादी गाळणी जरी नेली, गाळणी कशाची गाळणी? तुमच्याकडे चाळणी म्हणतात का गाळणी? चहाची गाळणी, आमच्याकडे चाळणी म्हणतात. काहीकडे चाळणी, काहीकडं गाळणी.
गाळणी.
कावळ्यानं जर गाळणी जरी उचलून नेली किंवा चाळणी जरी उचलून नेली तर बाई तिच्या पाठीमागं धावते. संसारातली सुई सुद्धा आपण वाया जाऊ देत नाही. मग तो संसार आपण सोडू शकत नाही. मग तुकोबाराय सांगतात नेमकी संसार सोडायचा कोणता? तर शास्त्रीय दृष्ट्या किंवा व्याकरण दृष्ट्या जर संसाराची व्याख्या केली तर त्याची व्याख्या वेगळी आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
सोप्याकडून थोडंसं आपण अवघडाकडे जाऊया. व्याकरण दृष्ट्या संसाराची व्याख्या करा. श्रु सरती इति संसार हा किंवा सम्यक रूपेण संसार, सम्यक रूपेण सरती इति संसार हा. संसाराची व्याख्या आहे, जो सरत आहे तो संपणार आहे. मग देवासाठी जो संसार सोडायचा तो कोणता संसार सांगितला? तर हा देहरूपी संसार सोडण्यासाठी सांगितला.
या देहाचा विचार करायचा नाही. जसं आपण संसारातली कोणतीच गोष्ट संसारासाठी आपण देवासाठी लावत नाही, तर मग ती जर लावत नसेल तर देवरूपी संसार देवासाठी सोडून द्या, देव आपल्यावरती प्रेम करेल. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
या देहाचा विचार करून चालणार नाही. हा देह पूर्णतः संसार देवासाठी सोडून द्या. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव.
पांडुरंगी
हो, देह गेला तरी चालेल, देह राहिला तरी चालेल, या देहाचा विचार करून चालणार नाही. हा देह पूर्णतः जो व्यक्ती देवासाठी लावतो देव त्याच्यावरती माया करतो. माया तयावरी फार सोडिला संसार, माया तयावरी फार प्रेम करतो देव, प्रेम पण केव्हा? ज्यावेळेस देहरूपी संसार देवासाठी लावतो, देहरूपी संसार देवासाठी सोडून देतो, त्या भक्तासाठी देव, त्या भक्तावरती देव प्रेम करतो. एक दिवस काय झालं माहितीये तुम्हाला? विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो, एक दिवस द्वारकेमध्ये श्रीकृष्ण भगवान परमात्मा राधेचं भजन करू लागले. कोणाचं? राधेचं. राधेचं भजन करू लागले. राधे तेरे चरणों की धूल जो मिल जाए, सच कहता हूं तकदीर बदल जाए. कोणाचं भजन करतायत देव? राधेचं, द्वारकेमध्ये. आणि तिथे त्या ठिकाणी गळ्यामध्ये वीणा आहे, हातामध्ये चिपुळ्या आहे आणि मुखानं नामस्मरण करत नारद महर्षींची स्वारी झाली. नारद महर्षी त्या ठिकाणी आले. नारद महर्षीनं पाहिलं, अहो देव राधेचं भजन करतायत, काय कारण आहे राधेचं भजन करतायत? त्यावेळेस नारद महर्षींनी देवाला विचारलं, का हो देवा, मी रात्रंदिवस तुमचं भजन करत नारायण नारायण करत फिरतो आणि तुम्ही त्या राधेचं भजन करतायत, असं काय त्या राधेमध्ये? विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
देवानं देव हसले. देव म्हटले, याचं उत्तर तुला आज नाही उद्या कधीतरी सांगतो म्हटले. कोण म्हटलं? देव म्हटले. नारद महर्षी निघून गेले. दुसऱ्या दिवशी नारद महर्षींना राहावे ना. नारद महर्षी म्हटले, मी चौकट फिरत असतो, चारी ठिकाणी फिरतो, सगळीकडे फिरतो, फक्त देवाचं भजन करतो. देवानं माझं कधी भजन केलं नाही, माझ्यावरती एवढं प्रेम केलं नाही, ते राधेचं भजन करतायत, काय कारण आहे? दुसऱ्या दिवशी देवाकडे गेले, देवा काल तुम्ही राधेचं भजन करत होतात, याचं काय कारण आहे? विचारलं देवाला. देव पुन्हा हसले. देव म्हटले, अरे सांगल रे नारदा, कधीतरी एखाद्या दिवशी वेळ आली की नक्की सांगेल. तिसऱ्या दिवशी पुन्हा नारद महर्षी आले. नारद महर्षीला रावे ना. तिसऱ्या दिवशी देवाला विचारलं, देवानं लांबूनच पाहिलं नारद महर्षी माझ्याकडे येत आहेत. देव म्हटले, आज मला नारद महर्षी सोडत नाहीत म्हटले. मग देवानं जमिनीवरती लोटांगण घ्यायला सुरू केलं. जमिनीवरती गडबड गडबड लोळू लागले आणि लोळू लागल्यानंतर देवानं राधेला, हो कृष्ण नारद महर्षींनी देवाला विचारलं, देवा का हो, का लोटांगण घेताय तुम्ही, का जमिनीवरती लोळताय? देव म्हटले, माझं पोट दुखतंय म्हटले.
काय म्हटले? पोट दुखतंय माझं. नारद महर्षी म्हटले पोट दुखतंय, मग काही उपाय केले नाही का म्हटले? उपाय केले ना, सगळे उपाय केले म्हटले. मग वैद्य वगैरे बोलवा ना म्हटले, काहीतरी उपाय असेल ना म्हटले. देव म्हटले अरे काहीच उपाय नाही म्हटले. जो कोणी माझा भक्त भजन करतोय ना म्हटले, वैद्यांनी सांगितले जो कोणी भक्त भजन करत असेल त्या भक्ताच्या पायाखालची माती घ्यायची आणि माझ्या मुखामध्ये ठेवायची, माझं पोट राहीन म्हटले. नारद महर्षी म्हटले एवढाच उपाय का म्हटले? पायाखालची माती ठेवायची, उचलायची आणि मुखामध्ये ठेवायची, माझं पोट राहीन म्हटले. हा, नारद महर्षी म्हटले मी पण भक्त आहे, मी पण तुमचा भक्त आहे, रात्रंदिवस तुमचं भजन करतोय. स्वतःच्या पायाखालची माती घेतली आणि देवाच्या मुखामध्ये देणार. नारद महर्षीच्या मनामध्ये विचार आला, का हो मी देवाचा भक्त जरी असलो, देवाचं भजन जरी करत असलो, पण माझ्या पायाखालची माती देवाच्या मुखामध्ये द्यायची, मी नरकाला जाईन ना म्हटले. ती माती घेतली आणि खाली टाकून दिली. मग देवाला म्हटले थांबा, तुमचे पूर्ण जगभर भक्त आहेत, कुठंतरी एखादा भक्त असेल त्या भक्ताच्या पायाखालची माती घेऊन येतो म्हटले. सगळीकडे गेले, सगळीकडे फिरले, ऐकलं का देवाचं पोट दुखतंय. आणि देवाचं पोट दुखतंय म्हटल्यावर काय करू शकता, तर तुमच्या पायाखालची, तुम्ही जर भक्त असाल तर तुमच्या पायाखालची माती देवाच्या मुखामध्ये द्यायची, देवाचं पोट राहीन. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
पण देवाचं पोट म्हटलं की पायाखालची माती भक्त द्यायला लागले की नारद महर्षी कळ करायची. नारद महर्षीचं नावच होतं कळीचा कळीचा कळीचा. नका नका नका, आपल्या तर एखादा असतो आहे की नाही, असो. नारद महर्षी होते, ते महर्षी आहेत, साधू आहेत, पण सांगत होते अरे तुम्ही देवाच्या मुखामध्ये माती देत असाल तर तुम्ही नरकाला जाल. तसेच भक्त माती टाकत होते. पुन्हा देवाकडे आले, देवा कोणीच माती दिली नाही. मग गोकुळात गेलता का म्हटले, तिथे जा गवळणी आता राधेकडे जा, राधा सुद्धा राहते तिथे, ती सुद्धा माझी भक्त आहे, ती माती देते का बघ म्हटले. नारद महर्षी राधेकडे गेले, राधे ऐकलं का देवाचं पोट दुखतंय. आणि पोट दुखतंय म्हटल्याबरोबर राधेची बुद्धी सुन्न झाली. राधा म्हटली हा माझ्या देवाचं पोट दुखतंय, काय करू शकते मी, सांगा देवासाठी काय करू शकते? काहीच करायचं नाही म्हटले. तू जर खरी भक्त असशील, देवाची जर खरी भक्ती करत असतील तर फक्त तुझ्या पायाखालची माती देवाच्या मुखामध्ये द्यायची आहे, देवाचं पोट राहील. एवढंच ना, विचार न करता स्वतःच्या पायाखालची माती घेतली आणि नारद महर्षीच्या हातात दिली, जा घेऊन म्हटले. पण नारद महर्षींनी कळ केली. नारद महर्षी म्हटले अरे तू जर भक्त असतील ठीक आहे, पण तुझ्या पायाखालची माती देवाच्या मुखामध्ये द्यायची, तू नरकाला जाशील ना म्हटले. पण हो, नारद महर्षीला राधेनं दिलेलं उत्तर फार गोड होतं. जर माझ्या पायाखालच्या मातीनं माझ्या देवाचं पोट जर दुखत असेल तर या देहाचा मी विचार करत नाही. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी.
सुखे घालावे
माझ्या पायाखालची माती देऊन जर माझ्या देवाचं पोट राहत असेल तर मी हजारो वेळा नरक यातना भोगायला तयार आहे. vitthal
विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.
मग तेव्हा तो त्यावेळेस दिलेलं उत्तर देवानं फार गोड होतं. देव म्हटले, अरे मी भजन तर याच्यासाठी राधेचं करतोय की जो भक्त माझ्यासाठी देह सोडायला तयार आहे, देहाचा विचार करत नाही. तुका म्हणे हो सोडिला संसार माया तयावरी फार, फक्त प्रेम करून थांबत नाही, तर तो देव माझ्या पाठीमागे धावत येतो. हेच तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात.
धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे,
धावे चाले मागे मागे,
टाळ टाळ
धावे चाले मागे मागे
मागे मागे मागे, धावे चाले मागे मागे,
मागे मागे धावे चाले मागे मागे,
धावे चाले मागे.
धावे चाले मागे मागे.
हे सुख दुःख साहे अंगे, सुख दुःख साहे अंगे, धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे, सुख
सुख दुःख साय अंगे, सुख दुःख
सुख दुःख पाय
साय,
धावे चाले मागे मागे,
धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे.
धावे चाले मागे
हे धावे चाले मागे मागे, सुख दुःख साहे अंगे, सुख दुःख साहे अंगे, सुख दुःख साहे अंगे, धावे
वा वा. चाले चाले मागे मागे,
दुःख पाये अंगे, सुख दुःख सुख अंगे.
तुकोबाराय दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, तो फक्त माझ्यावरती प्रेम करून थांबत नाही, तर तो माझ्या पाठीमागे धावत येतो. धावे चाले मागे मागे सुख दुःख साये अंगे. तो माझ्या मागे राहतो, पुढे राहतो. येणाऱ्या प्रत्येक संकटावरती मात करण्यासाठी तो भगवान परमात्मा माझ्या पाठीमागे सुद्धा उभा आहे आणि पुढे सुद्धा उभे आहे. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया घात निवाराया.
घात निवाराया.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे येणाऱ्या संकटासाठी, पुढे येणाऱ्या संकटासाठी तो पाठीमागेही उभा राहतो आणि पुढेही उभा राहतो. येणारं संकट, संकटावरती मात करण्यासाठी तो भगवान परमात्मा धावे चाले मागे मागे. तुम्ही म्हणाल धावत येतो, पण केव्हा? त्याच्यासाठी संसार टाकावा लागेल. जर का आपण संसाराला चिटकून बसलो तर तो परमात्मा आपल्या पाठीमागे धावत येणार नाही. आला प्रत्येक भक्तासाठी धावत आला. कोणाकोणासाठी धावत आला सगळ्यांना माहिती आहे, धावत कोणाकोणासाठी आला. त्याची जर उदाहरणाची यादी जर पाहिली तर फार मोठी यादी आहे, पण एक सोपं उदाहरण तुमच्या समोर ठेवूया. वा वा क्या बात आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
त्यांचंच उदाहरण आपण घेऊया द्रौपदीसाठी. मला दुसरं सांगायचं होतं पण आता तेच सांगतो, चला जाऊ दे, दृष्टांत द्यावा लागतंय ना, आहे का नाही? ऐकून ऐकून त्यांच्या सगळं पाठ झालंय, लहानपणापासून पाहतो महाराज. आळंदीतली सेवा आहे त्यांची विण्याची, आणि सुंदर सेवा आहे. बोलायला लई कडक आहे महाराज, हां वागणूक बोलणं पण सगळं पाठात जर पाठा चांगला आहे. द्रौपदीचं उदाहरण देऊया. द्रौपदीसाठी धावत आला केव्हा? हो, वस्त्रहरण होत असताना भरसभेमध्ये द्रौपदीला आणलं गेलं आणि आणलं गेल्यानंतर द्रौपदी समोर हो सगळी लोक आहेत, द्रोणाचार्य, भीष्माचार्य, धृतराष्ट्र सगळेजण आहेत, नवे नवे स्वतःचे पाच पती सुद्धा त्या ठिकाणी उभे आहेत. आणि मग सगळ्यांना हात जोडले. पहिल्यांदा देवाला हाक नाही मारली द्रौपदीनं, मारली हाक? आधी अजिबात मारली नाही. आधी कोणाला हाक मारली? आधी स्वतःच्या सासऱ्याला हाक मारली देवा ओ द्रौपदीनं. सासऱ्यांना हात जोडले, मी तुमची पुत्रवधू आहे, मी तुमची सून आहे. आणि धृतराष्ट्राकडे हात जोडते, अहो तुमच्या नजरेसमोर, तुमच्या समोर, तुमच्या भरसभेमध्ये तुमच्या सुनेचं जर वस्त्रहरण होत असेल, भरसभेमध्ये वस्त्रहरण होते, मला वाचवा याच्यामधून. धृतराष्ट्रानं खाली मान घातली, धृतराष्ट्रानं वाचवलं नाही. द्रोणाचार्याकडे पाहिलं, तुम्ही गुरुवर्य आहात. कृपाचार्यांकडे पाहिलं, भीष्माचार्यांकडे पाहिलं, सगळ्यांना हात जोडले, तुम्ही गुरुवर्य आहात, या संकटामधून मला वाचवा. संसारातल्या प्रत्येक व्यक्तीला ती द्रौपदी हात जोडत होती, पण एकही व्यक्ती समोर आला नाही. नवे नवे स्वतःच्या पतीकडे हात जोडले, पाच पांडव आहेत, पांडवांना हात जोडले, अहो मी तुमची पत्नी आहे आणि तुमच्या डोळ्यादेखत तुमच्या पत्नीचं वस्त्रहरण होत असेल तर याच्यामधून मला वाचवा. फार गोड उदाहरण आहे महाराज, त्यांनी फार गोड सांगितलं, पण नाही वाचू शकले. आम्ही काहीच करू शकत नाही म्हटले, आम्ही हारलोय म्हटले. मग ज्यावेळेस संसारातला प्रत्येक व्यक्ती सोडावा लागतो, संसारातला प्रत्येक व्यक्ती सोडावा लागतो, त्यावेळेस देव आपल्याला न्यायला येतो. ज्यावेळेस आपण सगळं सोडून जातो तेव्हा कोण न्यायला येतो? देव न्यायला येतो. तिच्या समोरचे सगळे दरवाजे ज्यावेळेस बंद झाले आणि त्यावेळेस तिनं हो त्या देवाला हाक मारली. vitthal
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया.
वेळ का सकया लावियेला, वेळ का सकया लावियेला, वेळ का सकया लावियेला.
वा वा.